नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा आपण Hali bail बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. हेच आहे का मामा? कितला दिले?
पाच कमी दोनला.
पाच कमी दिले का दोनला?
हां, हे तोंडारच्या वाडीचे, हनुमंतवाडी म्हणून तोंडार जवळ तोंड
बरं बरं. कुठे दिले? बरं बरं बरं. हां, जिल्हा कुठं? जिल्हा कोणता आहे?
उदगीर.
उदगीर. तिथं दिले का?
नाही नाही, तिथले आम्ही आहोत.
हां, तिथले येतात. बरं, कुठं दिले आता हे?
हे औरा काय वर्ध्याकडे गेले, वर्ध्या.
वर्ध्याकडे गेले का? बरं बरं बरं. कामाला ह्याला कसे बरं बैल?
काय मला बघायचं काही गरज नाही.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या.
मोबाईलवर दाखवायचं का काम बी?
हां हां मित्रांनो बघून घ्या, सौदा झालेला या जोडीचा, वर्ध्याला दिले तर बघून घ्या मित्रांनो. मामा नंबर सांगा ना आपला, नाव नंबर सांगा ना एकदा.
हा सांग.
नाव नंबर सांगा तुमचा.
संग्राम संभाजी कंबळे,
कांबळे. मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याऐंशी तीन हजार बावन्न चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी तीन हजार बावन्न चौसष्ट. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, एकदम सारखा जोड आहे, टॉप क्वालिटीचा आहे. बघून घ्या मागून पडून. दाताला कशी ती आता? चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत. पूर्ण शिंग शिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे, एक शिक्का बैल जोड आहे. बघून घ्या. कामाला कसे आहेत बरं? चांगले ना? बरं, काय सांगायचं जोडाची किंमत? तीन लाख एकवीस हजार सांगायचे तर. बरं बरं, मी कमी जास्त होतील. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण पायामध्ये पुढच्या मागच्या पूर्ण खांद्याला सारखा एकदम पूर्ण गॅरंटी. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो मागच्या पुढच्या पायामध्ये. नंबर सांगा एकदा तुमच्यावाला नंबर सांगा.
हा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन सत्याहत्तर झिरो दोन
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन. ठीक. हे लाल कंधार कसं आहे दाताला?
चार चौदा
चार चार झाले का? बरं. कामाला कशी ते?
लावून उभारून माझ्या वजनाला
बरं बरं. उभा टाकून लावून गॅरंटी राहील.
गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. काय सांगायचं बरं जोडाची किंमत? दोन लाख वीस हजार सांगायची मित्रांनो. बघून घ्या, सारख्या हाईटला पूर्ण.
हां,
बैलाला कुठं बटा काय?
काहीच नाही, काहीच नाही.
काय नाही ना? बरं बरं. किती बैल जोड आणली आज?
आठ आणले.
बरं बरं. ते बसलेलीच काय सांग इकडेची?
त्यांची एकवीस.
एकवीस सांगायला. दाती कशी ते?
सहा सहा.
सहा सात आठ झाले इथं. बरं बरं. किमतीला कमी जास्त होतील ना?
हां, होतं.
ठीक. ते पलीकडला आपलाच आहे का जांभळा?
हो, आपलं.
त्याची काय सांगायचं?
त्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायले तर. बरं बरं. पलीकडला गोरा आपल्यावालाच आहे?
नाही नाही
हे एक आहे का? ह्याची काय सांगायले?
त्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायले. दाताला कसं आहे?
आले दादाला.
बरं बरं. नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो झिरो.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर. ठीक आहे. हे कसं आहे जोड दाताला आता?
दाताला दोन चार दात तिथे.
दोन दात चार दाते का?
दोन दात चार दात.
बरं बरं. कामाला कसे आहेत बरं?
कामाला पक्के आहेत.
कामाला पक्के.
कामाला पक्के.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
पहिले गरीब आहे.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, पूर्ण गॅरंटी आहे सांगायला तर. गरीब आहेत. बघून घ्या मागून पुढून पायामध्ये. बरं, जोडीची काय सांगायत किंमत?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस सांगायत. बरं, फायनल काय होईल बरं जोडीची किंमत?
काहीतरी कमी जास्त होतं भाऊ.
कमी जास्त होते ना?
होतं.
बरं बरं. नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
बोल रे नंबर.
Double eight six seven nine two six one double six.
Double eight six seven nine two six one double six. नाव सांगा एकदा.
Ashfaq Shaikh.
ठीक. गाव?
बाजोळगा, तालुका भालकी, जिल्हा बीड.
ठीक. दाताला कसे आहेत बैल?
सहा सहा.
सहा सहा झाले का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत, सारखा जोड आहे, पूर्ण हाईटला खांद्याला सारखा जोड आहे एकदम. बघून घ्या. कामाला कसे बरं?
गॅरंटी.
गॅरंटी ना? बरं. गरीब आहेत का दोन्ही? पलीकडला फुसकून करते काय जरा? हां का नवीन माणसाला करायला आहे?
नवीन माणसाला एक करते होते.
नवीन माणसाला करते का जरा? बरं बरं. नंबर सांगा ना आपल्यावाला.
नव्वद अकरा चौसष्ट पंचेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
नव्वद अकरा चौसष्ट पंचेचाळीस अठ्ठावन्न. नाव काय आपलं?
कानवाटे नितीन.
बरं ठीक आहे. किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
होते.
काय होईल फायनल यांची?
सव्वा दोन.
सव्वा दोनपर्यंत होतील. भैया काय सांगायत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाती कसं आहे?
दोन दाता.
दोन दात झालेले का? कामाला कसं आहे बरं? कामाला लावून. मित्रांनो बघून घ्या, पंच्याहत्तर सांगायले तर. किमतीला बरं कमी जास्त होतील ना? हम्म. त्याचा जोडी नाही का?
जोड नाही हो.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, कलर लायला पांढरा पांढरा कलर आहे.
घरी बांधून होतं, घरी राहते बांधून.
नंबर सांगा ना आपल्यावाला एकदा.
आज आले ना बाजारला.
नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच नव्वद अठरा सत्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच नव्वद अठरा सत्याहत्तर. ठीक आहे.
हे कसे तो दाताला? सहा सात का? याची काय सांगायचं बरं?
याचे तीन एकावन्न.
तीन एकावन्न सांगितलं. दाताला कसे ते?
दाताला चार चार.
दोन्ही चार चार आहे का? कामाला याला कसे आहेत?
हो, सगळी गॅरंटी.
कामाला कसे? पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, नाथराम सुरनर यांची आली ही दावण आहे. जास्त लाल कंधार जोड आणली आज. बघून घ्या, पूर्ण लाल कंधार जोड येतं. त्या पलीकडे काय सांगितलं? एकल घ्यायची, एकल काय का जोड येते?
साडेतीन लाख. जोड आहे.
बरं बरं. ह्या जोडाची
दोन वीस.
दोन वीस, ह्या जोडाची अडीच लाख.
अडीच.
हे बसलेला ह्याची, ह्या जोडाची
त्याची दोन चाळीस.
दोन चाळीस. ह्या पलीकडल्याची
त्याचे दोन साठ.
दोन साठ. आणि पलीकडला हे लाल कंधार
त्याचे एक नव्वद.
एक नव्वद. आणि ते देवणीची?
दोन्हीचे एक ऐंशी.
बरं. हे दाताला कसे आहेत बरं?
चार सहा चार सहा एक
चार सहा चार सहा मधले का सगळे? बरं बरं. त्या बसलेल्या बैलापर्यंत दावा नाही काच
हो, बांड्या बैलाचे.
त्या पलीकडल्या का? बांड्याची काय सांगितलं लाल बांड्याची?
त्याचे दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार. आणि एकल का जांभळा का मधला ती? त्याची काय सांगायली?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायली का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या बैलापर्यंत दावण आहे आज. बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण जास्त लाल कंधारमध्ये बैल येतं, पिवळ्या कलरमध्ये काय इथं. बघून घ्या मित्रांनो, दावण अशी आज ज्यांच्याकडे पूर्ण दावणीला बैल लाल कंधार जास्त, देवणी एकच जोड आहे.
हां, आठ अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
ठीक आहे. हे पण आपल्याला जोड आहे का?
हो, आपलं
बरं. ह्याला काय मागणी आली का नाही?
मागितले दोन एक्केचाळीस.
कितीपर्यंत मागायचं ह्याला? दोन एक्केचाळीसपर्यंत मागायचं ना. ही कशी दाताला?
चार चार.
चार चार. मित्रांनो बघूया, दाताला चार चार दात आहेत. ह्या जोडाचे काय सांगायले?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायले. बरं. कामाला याला कसं जोड?
चार पक्के पक्के.
बरं बरं. गरीब आहेत का?
गरीब गरीब.
ह्या जोडाचे काय सांगायलेत बरं?
ह्याची एक पासष्ट.
एक पासष्ट. दाती कशी ते?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत का? मित्रांनो बघून या, दोन्ही चार चार दात आहेत. एक पासष्ट सांगायत किंमत. पलीकडे त्या समोरच्या जोडाची, पलीकडे समोरच्या जोडाच्या हरण्या दोन एकावन्न सांगायचे का?
हो, दोन एकावन्न.
दाताला कशी ते?
ते सहा सहा.
दोन्ही सहा सहा दात झाली ते. मित्रांनो बघूया, सारख्या कलरमध्ये आहेत बैल. हे एकल काय का? ह्याची काय सांगायली?
सत्तर.
सत्तर हजार सांगायली. बरं, चार चार.
हा, चार दहा.
हे एकल काय का? ह्याची काय सांगायली?
हा, एकल सहा दहा त्याची पंच्याहत्तर.
सहा हजार झालेले पंच्याहत्तर हजार सांगायले. तर ते समोर जोडाची
त्याची एक एक पासष्ट.
एक पासष्ट.
सहा सात हजार.
दाताला सहा सहा दात. बरं, कामाला याला कसं हे जोड?
सगळे गॅरंटीचे आहे.
पूर्ण गॅरंटी.
हो, हा, सगळे आपल्याकडे कुठलाही बैल घेऊ द्या, कामाची गॅरंटीचे.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे पूर्ण? बरं बरं, पूर्ण गॅरंटी आहे.
हां, नाही ते शेतकऱ्याचे.
हे आपलं आहे का? बरं, शेतकरी का? ठीक. पूर्ण आज इतके आणले का बैल आपण?
हां, विकल्यात सहा सकाळी.
बरं, सहा विकले का?
हां,
काय काय रेटने विकले तरी?
सकाळी एक चाळीसला दोन, एक पस्तीसला दोन, एक सत्तावीसला दोन.
हां, एकचे. ठीक. नंबर सांगा एकदा.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
एक मिनिट. नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सेहेचाळीस सत्त्याण्णव. ठीक आहे. मित्रांनो बघून या मागून पडून बैल. पूर्ण लाल कंतारमध्ये काय आहे तर देवणीमध्ये काय आहे बघून घ्या. एक हरण्या कलरचा आहे जोड, नंतर काळ्या पांढऱ्या कलरमध्ये बी आहे इथं बघून घ्या. लाल कंतारमध्ये आहे ते जोड.